राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी या ठिकाणी आहे. तर बघा, कर्मचाऱ्याचे वेतन थकीत व इतर देयके अदा करणेकामी अनुदानाचे वितरण करण्यात आलेलं आहे आणि याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय नेमका काय आहे हे पाहण्याच्या अगोदर जर आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करून घ्या. तर बघा मित्रांनो, शासन निर्णयामध्ये नेमकं काय आहे तर या शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आलेला आहे की सन 2025-26 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभाग करिता अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभाग मार्फत बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये राज्यातील ज्या काही प्राथमिक शाळा असतील, नगरपालिका शाळा, जिल्हा परिषदांच्या प्रशासकीय अधिकारी, शिक्षकांचे प्रशिक्षण, सर्वसाधारण शिक्षण, अशासकीय शिक्षणशास्त्र कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य, अशासकीय शिक्षणशास्त्र कनिष्ठ महाविद्यालयांना परिरक्षण अनुदाने, जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदाने, स्थानिक संस्थांना अर्थसहाय्य, मुंबई पालिका अनुदान, माध्यमिक शाळांची तपासणी, माध्यमिक शाळांची तपासणी अनुदाने, शैक्षणिक शाळांना सहाय्यक अनुदान, अशासकीय कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक अनुदान अशा विविध लेखाशीर्षा निहाय निधीचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. सदर निधीचे वितरण करत असताना दिनांक 1 मे 2001 रोजी अथवा त्यानंतर 2 पेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारास सदर अग्रिमाचा लाभ घेता येणार नसल्याचे नमूद करण्यात आलेलं आहे. तसेच सदरचा निधी ज्या उद्देशकरिता वितरित करण्यात आलेला आहे त्याच उद्देशाकरिता खर्च करण्याचे निर्देश हे या ठिकाणी देण्यात आलेले आहेत.